श्री स्वामी Samarth सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे किंवा दत्त महाराजांचे किंवा दत्त संप्रदायातील जे काही देव आहेत त्या सर्वांचे प्रत्येकाला काही ना काही अनुभव येत असतात. असेच काही अनुभव दत्त जयंती सप्ताह काळात एका ताईंना आलेले होते. ताई सांगतात की या सप्ताह काळात त्यांना 3 सलग अनुभव आलेले होते. स्वामींनी आणि दत्त महाराजांनी त्यांच्या असण्याची प्रचिती त्यांना सप्ताह काळामध्ये वारंवार करून दिली. आणि ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण चालू होतं त्यावेळेस बऱ्याच लोकांना दत्त जयंतीचा जो सप्ताह असतो गुरुचरित्राचा, त्या सप्ताहाच्या काळात बऱ्याच लोकांना बरेच असे अनुभव येत असतात. तुम्हालाही येत असतील, मलाही येतात. आणि त्या अनुभवांपैकी सुंदर असे अनुभव ताईंनी सांगितलेले आहेत. ताई म्हणतात की मला अचानक गुरुचरित्र हवनयुक्त करण्याची इच्छा झाली. जसं की प्रत्येक केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायण ज्यावेळेस सामुदायिकरित्या केलं जातं त्यावेळेस एक हवनयुक्त गुरुचरित्र वाचलं जातं, एक नवनाथ महाराजांच्या हवनयुक्त ग्रंथाचं पारायण केलं जातं, एक श्रीपाद श्रीवल्लभांच्या ग्रंथाचं हवनयुक्त पारायण केलं जातं. तसं ताई म्हणतात की मला का काय माहिती गुरुचरित्र हवनयुक्त करण्याची इच्छा झाली. तसं मी ते केंद्रामध्ये नाव द्यायला गेले, पण जे केंद्रातले कमिटीमधील लोकं होते ते बोलले की अगोदरच एका सरांनी हवनयुक्त गुरुचरित्र घेतलं आहे आणि प्रत्येकाला देता येत नाही, फक्त एका जणालाच हवनयुक्त गुरुचरित्र देता येतं केंद्रामध्ये. तर ताई सांगतात मला वाईट वाटलं, पण शेवटी काय झालं, थोड्या वेळानं माझ्या मावस भावाचा फोन आला. तो बोलला ते सरांशी माझं बोलणं झालं आहे, ज्यांनी गुरुचरित्र हवनयुक्त घेतलं आहे ते बोलले की जर त्यांना त्या ताईंना घेण्याची इच्छा असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही, माझं नाव न देता त्या ताईंचं नाव घ्या गुरुचरित्र हवनयुक्त साठी. तर ताई सांगतात की मला त्यावेळेस खूप आनंद झाला की मला गुरुचरित्र हवनयुक्त करण्याचा योग लाभला. जसं सप्ताह सुरू झाला तसं सकाळी गुरुचरित्राचं वाचन व्हायचं, दुपारून याग व्हायचे. याग झाल्यानंतर परत संध्याकाळी 6 वाजता केंद्रामध्ये स्वामींच्या आरतीला हजेरी आणि त्यानंतर स्वामी सेवा करण्याचा योग मिळायचा. जसं की त्याच्यामध्ये प्रहर सेवा, तसं सकाळी 6 ते संध्याकाळी 8पर्यंत स्वामी केंद्रामध्ये 7 दिवस गडबड ही चालूच असायची. त्याप्रमाणे गुरुचरित्र हवनयुक्त पारायण सुरू झाले. प्रत्येक यागाला बसण्याचा मान भेटला. आणि गुरुचरित्र हवनयुक्त चालू असताना एके दिवशी काय झालं की मल्हार याग चालू होता आणि दुसऱ्या दिवशी दत्त जयंती होती आणि दत्त जयंतीचा सप्ताहाचा शेवट होती म्हणून ताई म्हणतात मला साडी नेसायची होती आणि तर साडी नवीन घेतलेली, त्यावर ब्लाऊज वगैरे कसं शिवून भेटणार. आणि मल्हार याग असल्यामुळे त्या दिवशी केंद्रातून घरी येण्यासाठी 3 वाजले, त्याच्यामध्ये रिलेटिव्ह घरी आले, त्या रिलेटिव्हमध्ये 5 वाजले आणि मला तर 6 वाजता परत केंद्रामध्ये स्वामींच्या आरतीला जायचं आहे. तर 1 तासामध्ये मी गावामध्ये कशी जाऊ आणि ब्लाऊज कसं घेऊन येऊ रेडीमेड, ते सुचत नव्हतं. पण त्या गडबडीमध्ये म्हटलं स्वामी घेतील बघून. त्या गडबडीमध्ये वरच्या खोलीमध्ये आमचं देवघर आहे, देवघरामध्ये स्वामींना चहा ठेवण्यासाठी गेले असता चहा ठेवला. जसा चहा ठेवला खालून ताई सांगतात की माझ्या वहिनींचा आवाज आला की ताई खाली या, ब्लाऊज विक्रेता आला आहे की जो रेडीमेड ब्लाऊज विकतो. मला एवढा आनंद झाला की म्हणजे स्वामींनी कसं टाईम मॅनेजमेंट करून घेतलं आणि सगळ्या गोष्टी म्हणजे माझी दुसऱ्या दिवशी साडी नेसण्याची इच्छा सुद्धा पुरवून घेतली. म्हणजे मला गावात न जाता कधी आमच्या गल्लीत कोणताही विक्रेता, फेरी विक्रेता येत नाही, पण त्या दिवशी ताई सांगतात की चक्क ब्लाऊजवाला 5 मिनिटामध्ये खाली आला आणि ताईंचा जाण्याचा खर्च म्हणजे वेळ वाचला. आणि ताई सांगतात 5 मिनिटात ब्लाऊज फायनल झालं आणि लगेच मी 6 वाजता स्वामींच्या केंद्रामध्ये आरतीला गेले. ही पहिली इच्छा स्वामींनी पूर्ण केली. त्यानंतर ताई सांगतात की माझ्या मनामध्ये परत असं झालं की स्वामींना आपण दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी आपण हार घालावा, पण हार घालण्यासाठी तर आपल्याला सकाळी लवकर जावं लागेल आणि लवकर जायचं तर ताई सांगतात की मी कधी साडी नेसत नसल्यामुळे मला साडी नेसता येत नाही आणि जायचं तरी कसं, सकाळी 5:30-6ला गेल्यानंतरच आपल्याला आतमध्ये जाऊन स्वामींना स्वतः हार घालता येईल, पण हे शक्य कसं होणार असे मनामध्ये विचार चालू होते. 6ची आरती झाली, त्यानंतर स्वामी सेवा केली, प्रहर सेवा केली आणि ताई सांगतात तेवढ्यात माझी चुलत बहीण म्हटली उद्या काही प्रसादाची तयारी करायची आहे केंद्रामध्ये येऊन, तर तू माझ्याबरोबर सकाळी लवकर येशील का, मी तुला तुझी साडी घालून वगैरे देते, नेसून देते, सकाळी 5:30 वाजता आपण येऊया. त्याप्रमाणे ताई आली. त्या ताई सांगतात त्यांची ताई आली, त्यांना साडी नेसून वगैरे दिली आणि केंद्र लांब असल्यामुळे त्यांना सोबत पण झाल्या सकाळी अंधारामध्ये त्या. आणि ताई सांगतात की मी तो हार स्वामींना स्वतःच्या हाताने दत्त जयंतीच्या दिवशी अर्पण केला, घातला तो. आणि विशेष म्हणजे तो हार नाहीतर हार सकाळी 8च्या आरतीला जरी घातला तरी तो 10:30च्या आरतीला चेंज केला जातो, पण ताई सांगतात की तो हार दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभर होता, तो हार डायरेक्ट दुसऱ्या दिवशी काढला होता. म्हणजे स्वामींनी त्यांच्या सगळं छोट्या छोट्या इच्छा सप्ताह काळात पूर्ण करून घेतल्या. आणि एक सुखद मोठा अनुभव म्हणजे 2-3 दिवसापूर्वी, दत्त जयंतीच्या 2-3 दिवसापूर्वी ताई म्हटल्या की जो कोणी दत्त जयंतीला अभिषेकासाठी बसेल दत्त महाराजांच्या तो किती भाग्यवान असेल. आणि ताई म्हणतात की त्या त्यांच्या शेजारी बसलेल्या मैत्रिणीला म्हणत होत्या की या कमिटीमध्ये पहिलंच ठरलेलं असेल दत्त जयंतीचा अभिषेक, त्यांचं त्यांचं ते लोक पहिलेच ठरवत असतील कोणाचा अभिषेक आणि जो कोणी येईल तो खरंच भाग्यवान असेल. आणि ज्या दिवशी दत्त जयंतीला ताई सांगतात मी गुरुचरित्राच्या पारायणासाठी वाचन करण्यासाठी बसणार, तेवढ्यात तेथील जे पुजारी काका होते ते बोलले की ताई बसू नका पारायणासाठी, तुम्ही इथे दत्त महाराजांच्या अभिषेकासाठी बसा, कारण कोणीच कोणीच अभिषेकासाठी नाही आहे इथं, तर तुम्ही इथे अभिषेकासाठी बसा. ताई म्हणतात की हा माझ्यासाठी एक सुखद अनुभव होता, कारण की मी 2-3 दिवसापूर्वीच बोलले होते की सर्व काही ठरलेलं असेल कमिटीचं की दत्त जयंतीच्या दिवशी कोण अभिषेकासाठी बसणार आणि कोण नाही. म्हणजे ताई म्हणतात की यावरून मला एवढं समजतं की देव हा श्रीमंत किंवा गरीब याचा असं काही नसतो, शेवटी तुमची भावभक्ती आणि देवाविषयी असलेली आतुरता यावर सगळं अवलंबून असतं. आणि शेवटी देवाची जर इच्छा असेल तर देव छोटा मोठा कोणी बघत नाही. देवाची जर इच्छा झाली की तुमच्याकडून ती गोष्ट करून घ्यायची तर तो देव करून घेतो. आणि ताई म्हणतात की मला इतका आनंद झाला, कारण 2-3 दिवसापूर्वीच मी म्हटले होते की ज्याला कोणाला अभिषेक भेटत असेल तो खरंच किती भाग्यवान असेल ना. आणि योगायोगाने मी गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार तेवढ्यात ते पुजारी काका बोलले की ताई तुम्ही अभिषेकासाठी इथे बसा, आधी दत्तगुरूंचा अभिषेक करा, कारण अभिषेकासाठी इथे कोण नाही. म्हणजे ताई सांगतात की माझ्यासाठी हे गुरुचरित्राचं पारायण जे मी हवनयुक्त केलं होतं ते खूप छान झालं. म्हणजे या आठवड्याभराच्या पारायणात ताईंना स्वामींनी व दत्तगुरूंनी 2-3 दाखले दिले, त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. आणि ताई सांगतात सकाळी ज्यावेळेस पहाटे 5 वाजता उठले होते का काय माहिती दत्तगुरूंचा फोटो पाहून रडावयास येत होते, काय माहीत नाही, त्या मिक्स फिलिंग होत्या कदाचित. दत्तगुरूंच्या अभिषेकासाठी बसणार हा दत्तगुरूंचा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश असू शकतो. आणि ज्यावेळेस ताई सांगतात मी अभिषेकासाठी बसले, अभिषेकाचं पाणी गार होतं आणि ज्या ताम्हण पात्रामध्ये दत्तगुरू महाराजांची मूर्ती ठेवली होती, अभिषेक करताना जसे गरम पाण्याला बुडबुडे येतात तसे दत्तगुरू महाराजांच्या पायांपाशी बुडबुडे येत होते. ताई म्हणतात की दत्तगुरू महाराजांनी मला स्वतःच्या अस्तित्वाची तिथे जाणीव करून दिली आणि त्यांनी मला सांगितलं की तू घाबरू नकोस किंवा भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तर ताई सांगतात हे गुरुचरित्र पारायण जे हवनयुक्त झालं या पारायणामध्ये मला स्वामींनी व दत्तगुरूंनी कोणतीच अशी इच्छा अपूर्ण ठेवली नाही आहे. माझी छोटी छोटी इच्छासुद्धा कंप्लीट झाली. इव्हन पेढा खाण्यापासूनची सुद्धा इच्छा स्वामींनी व दत्तगुरूंनी कंप्लीट केली. आणि दत्तगुरूंचा अभिषेक हा माझ्यासाठी सर्वात सुखदायी अनुभव होता. आणि त्या दत्तगुरूंच्या महाराजांच्या अभिषेक घडताना तामणात जे पाणी येत होतं त्या पाण्यामध्ये जे गरम पाण्यासारखे बुडबुडे निघत होते ते साक्ष देत होते दत्तगुरूंच्या असण्याची, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या असण्याची, देवी शक्तीच्या असण्याची जाणीव करून देत होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर नक्की.